नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. जे दर्शक माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की हे व्हिडिओ मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या मालिकेचा भाग आहे. जर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते तुम्ही अवश्य पहा. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. गेल्या भागामध्ये आपण मातृदेवता या संकल्पनेची माहिती घेतली. लज्जागौरी आणि छिन्नमस्ता या शिल्पांचीही त्यावेळेला आपण माहिती घेतली होती. आजच्या भागामध्ये आपण सप्तमातृका या संकल्पनेविषयी बोलणार आहोत. सप्तमातृकांची संकल्पना, त्यांचा विकास साधारणतः इसवी सनाच्या पाचव्या शतकापासून झालाय. अर्थात सप्तमातृका अचानक तयार झालेली नाहीत, त्यांना मातृदेवतांची मोठी पार्श्वभूमी आहे. ऋग्वेदाच्या नवव्या मंडलामध्ये एक श्लोक असा येतो की सोम तयार करण्याच्या विधीवरती सात मातृकांची, सप्तमातृकांची देखरेख असं असते असं त्या श्लोकामध्ये म्हटलंय. ऋग्वेदाचं मंडल म्हणजे ऋग्वेदाचा एक भाग असं म्हणता येईल. वैदिक आणि पौराणिक काळांमध्ये सात या अंकाला खूप महत्त्व होतं. त्यामुळे मातृकांचा विचार करताना सप्तमातृकांना अधिक प्राधान्य मिळालं असावं. आता आपण कालानुक्रमे जाऊया. कुषाण काळात म्हणजे इसवी सनाचं पहिलं शतक ते तिसरं शतक या काळामध्ये मातृदेवतांचं पूजन प्रचलित होतं. या काळातल्या जवळपास बत्तीस प्रकारच्या मातृप्रतिमांची नोंद डॉक्टर दीपू जोशी यांनी केली. या देवता काही अभ्यासकांच्या मते प्रत्यक्षात बालग्रह होत्या. ह्याचा अर्थ असा की या देवता शिशूंच्या अपमृत्यूला कारण ठरायच्या. साहजिकच या देवतांचं पूजन केलं तर बाळांना जीवनदान मिळेल म्हणून लोकसंस्कृतीमध्ये त्यांचं पूजन सुरू झालं. कुषाण काळातल्या प्रतिमांमध्ये बकरा, वाघ, सिंह, वराह, गरुड, पोपट किंवा इतर पक्ष्यांच्या इतर पक्ष्यांची तोंड असलेल्या मातृप्रतिमा दिसतात. मानव आणि प्राणी किंवा पक्षी यांचं मिश्रण असलेले असलेल्या प्रतिमा या लोकसंस्कृतीचा भाग आहेत. कुषाण काळातल्या प्रतिमांमध्ये एका ओळीत बसलेल्या मातृकाही दिसतात. त्यांची संख्या दोन ते सहा अशी वेगवेगळी दिसते. काही प्रतिमांमध्ये मातृकांबरोबर स्कंद दिसतो तर काही प्रतिमांमध्ये कुबेर दिसतो. मातृकांबरोबर स्कंद का याचा संबंध त्याच्या जन्माच्या कथांशी आहे. एका कथेनुसार स्कंद हे सप्तर्षींपैकी सहा ऋषींच्या पत्नींना स्कंदानं मातांचं स्थान दिलं होतं, त्यामुळे त्याला सहा माता मानल्या जातात. आणि दुसऱ्या कथेनुसार सहा कृत्तिका किंवा सहा मातांपासून स्कंदाचा जन्म झालाय.
त्यामुळे त्याला कार्तिकेय किंवा षण्मुख असं म्हटलं जातं. महाभारतामध्ये स्कंदाच्या जन्मकथांच्या निमित्तानं मातृकांचे उल्लेख आलेत. गुप्त काळात पण कुमार किंवा स्कंद ही महत्वाची देवता होती. कुमारगुप्त किंवा स्कंदगुप्त यांच्या नावांवरून ते आपल्याला दिसतं. गुप्तांच्या काळामध्ये देवतांच्या शक्ती किंवा देवांच्या शक्ती म्हणून मातृकांचा उदय झालेला दिसतो. याचा संबंध दोन कथांशी आहे. एका कथेनुसार ब्रह्मदेवानं शक्ती या निर्माण केल्या आणि दुसरी कथा अंधकासुराच्या वधाशी जोडलेली आहे. या कथेनुसार शंकरानं अंधकासुराला मारण्यासाठी त्रिशूल मारला आणि त्यावेळेला अंधकासुराचं रक्त जे जमिनीवर पडायचं त्यातनं नवे असुर तयार होऊ लागले. मग शंकरानं त्याच्या मुखातल्या अग्नीच्या ज्वालांमधनं योगेश्वरीला निर्माण केलं आणि देवांनी त्यांच्या शक्तींना शिवाच्या मदतीला पाठवलं. या शक्तींनी अंधकासुराचं रक्त जमिनीवर पडू नये म्हणून शंकराला मदत केली आणि अंधकासूर मारला गेला. या ज्या शक्ती होत्या देवांच्या त्याच्यामध्ये ब्रह्म्याची ब्रह्माणी, विष्णूची वैष्णवी, कुमाराची कौमारी, वराहाची वाराही, यम किंवा भैरवाची चामुंडा या त्या शक्ती होत्या. अंधकासुर वधाच्या कथेचं चित्रण अनेक मंदिरांमध्ये पाहायला मिळतं. वेरूळच्या एका लेण्यामधलं अंकन तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसतंय. कूर्म पुराणामध्ये अंधकासुराच्या वधाचा उत्तरार्ध वाचायला मिळतो. त्यानुसार शिवानं भैरव आणि देवांच्या शक्तींना नरसिंहाच्या पाताळ लोकात पाठवलं. तिथं या मातृका या शक्ती दिसेल त्याचं भक्षण करू लागल्या. मग नरसिंहानं त्यांच्यातला विध्वंसक भाग काढून घेतला आणि त्या सगळ्यांची काळजी घेणाऱ्या माता झाल्या. इथं हिंदू धर्मात दिसणाऱ्या पण बौद्ध धर्मात जास्त महत्त्व असलेल्या हारिती या देवतेचा आवर्जून उल्लेख करायला हवा. त्या कथांनुसार हारिती ही राक्षसी होती आणि स्वतःच्या मुलांचं पालन पोषण करण्यासाठी ती दुसऱ्याच्या मुलांचं अपहरण करायची. गौतम बुद्धांच्या मुळे तिला उपरती झाली आणि ती लहान मुलांची संरक्षक देवता झाली. देवी महात्म्यामध्ये अंधकासुरासारख्याच रक्तबीज राक्षसाची गोष्ट आहे. त्याचं चित्र आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. वराह पुराणानुसार योगेश्वरीसह आठ मातृका आहेत आणि त्या माणसामधले विकार दर्शवतात.
विद्येच्या साहाय्यानं या विकारांना नियंत्रणात आणावं लागतं अशी मांडणी वराह पुराणात करण्यात आली. मातृकांचा संबंध, सप्तमातृकांचा संबंध तांत्रिक उपासनेशी पण आहे. काहींच्या म्हणण्यानुसार ब्रह्माणी ही विश्वाचा प्रारंभ आहे, तर चामुंडा ही विश्वाचा शेवट आहे आणि मध्यभागी असलेली वैष्णवी ही विश्वाचं संतुलन राखते किंवा त्यांना सांभाळते. आपण जरी सप्तमातृका जरी म्हणत असलो तरी देवी महात्म्यामध्ये अष्टमातृकांचा उल्लेख आहे किंवा देवी भागवतामध्ये बत्तीस मातृकांची यादी पाहायला मिळते. काही ही यादी मातृकांची यादी चौसष्ट पर्यंत नंतर गेलेली दिसते. चौसष्ट योगिनी आपण म्हणतो त्या याच. भोपाळजवळ उदयगिरीच्या गुहांमध्ये इसवी सनाच्या पाचव्या शतकाच्या अगदी सुरुवातीचं मातृकांचं अंकन पाहायला मिळतं. या शिल्पांची खूप झीज झाली आहे. इथं कदाचित सात किंवा आठ मातृका असाव्यात. गुप्त काळामध्ये मातृकांसोबत स्कंदाच्या जागी वीरभद्र रूपातला शिव दिसतो. मध्य प्रदेशामध्येच बडोह पठारी इथं एक शिल्पपट आहे, त्यामध्ये ऊर्ध्वलिंगी शिव आहे. या दोन्ही शिल्पपटांवरून सप्तमातृकांचा क्रम पण अधोरेखित झालाय. त्यानुसार ब्रह्माणी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी किंवा इंद्री आणि चामुंडा असा सप्तमातृकांचा क्रम आहे. गुप्त काळामध्ये मातृकांसोबत त्यांच्या पतींची आयुध आणि वाहनं पण दिसतात, त्याच्यामुळे त्यांची ओळख पटवता येते. ब्रह्माणीचं वाहन हंस, माहेश्वरीचं वाहन वृषभ, कौमारीचं मोर, वैष्णवीचं गरुड, इंद्राणी किंवा इंद्रीचं गज, वाराहीचं म्हैस, रेडा, रानडुक्कर किंवा हत्ती आणि चामुंडाचं वाहन प्रेत किंवा काही वेळाला घुबड ही वाहनं मातृकांसोबत दिसतात. काही शिल्पपटांमध्ये चामुंडेच्या जागी नारसिंही ही सातवी माता म्हणून दिसते. हा कदाचित वैष्णव पंथाचा प्रभाव असावा. मातृकांसोबत गणपती कोरला जाण्याचा काळ हा इसवी सनाचं सहावं शतक आणि त्यानंतरचा आहे. कदाचित गाणपत्य पंथाच्या प्रभावामुळे असेल, पण काही शिल्पपटांमध्ये मातृकांमध्ये वैनायकी पण दिसायला लागते. सप्तमातृकांची स्वतंत्र मंदिरं फारशी नाही आहेत. इतर देवतांच्या मंदिरांमध्ये सप्तमातृकांचे शिल्पपट असतात. आत्ता तुम्हाला जो शिल्पपट दिसतोय तो ऐहोळ इथल्या रावणफडी या गुहेतला आहे. इथं आठ मातृका आहेत आणि नटराजाच्या भोवती आहेत त्या मातृका. चामुंडा नृत्य मुद्रेत आहे, तर इतर देवता उभ्या आहेत.
वेरूळच्या रामेश्वर लेण्यामध्ये अत्यंत सुंदर सप्तमातृकांचा पट आहे. इथली इथली शिल्प खूप रेखीव आणि ममत्व दर्शवणारी आहेत. या पटामध्ये सुरुवातीला वीणाधर शिव दिसतो आणि शेवटी गणपती कोरलाय आणि शेजारच्या जागेमध्ये काल आणि काली पण कोरलेत. वेरूळच्याच रावण की खाई या नावानं प्रसिद्ध असलेल्या चौदा क्रमांकाच्या लेण्यामध्ये पण सप्तमातृकांचा पट आहे. कांचीपुरम इथलं कैलासनाथ मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तिथला शिल्पपट आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. कैलासनाथ मंदिरावरून प्रेरणा घेऊन वेरूळचं कैलास लेणं घडवण्यात आलं. या कैलास लेण्यामधला सप्तमातृकांचा पट आता तुम्हाला पाहायला तुम्ही पाहताय. आणि या पटामध्ये याचं वैशिष्ट्य असं आहे की ही शिल्प चारी बाजूनी कोरलेली आहेत. स्कल्पचर इन the round म्हणता येतील अशी शिल्प आहेत. ओडिशामधलं परमेश्वर मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि तिथल्या सप्तमातृकांचा पट आत्ता स्क्रीनवरती दिसतोय. सप्तमातृका किंवा मातृदेवता या अनेक राजघराण्यांच्या अधिष्ठात्री देवता होत्या. कदंब, पश्चिमगंग, गुर्जर प्रतिहार, चोल, पल्लव, पांड्य, चंदेल अशा राजघराण्यांच्या शिलालेखांमध्ये मातृकांचे उल्लेख आढळतात. आपण पाहिलं की बदामी आणि हम्पी परिसरामध्ये लज्जा गौरी किंवा छिन्नमस्ताची शिल्प सापडतात. हा सगळा प्रदेश ज्या बदामी चालुक्यांच्या आधिपत्याखाली होता ते स्वतःला सात मातांनी रक्षिलेले असं म्हणून घेत. जगतजननी असणाऱ्या मातृदेवतांचा विस्तार आणि संचार भारताच्या कानाकोपऱ्यात झालाय. हा विषय एका व्हिडिओमध्ये सामावता येणं सर्वथा अशक्य आहे, त्यामुळे आज या विषयाला इथेच विराम देऊया. प्राचीन काळापासून देवीचं एक रूप आपल्याला दिसतंय, त्या रूपाविषयी जाणून घेऊया पुढील भागामध्ये. तुम्ही माझा चॅनल लाईक करत आहात, शेअर करत आहात, सबस्क्राईब करत आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढील भागात. धन्यवाद आणि राम राम.